नमस्ते प्रेक्षकांनो, मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटीस आली आहे घेऊन एक विनोदी ढंगांची पु ल देशपांडेंची क च्या कविता, काहीच्या काही कविता. एक नवीन प्रकार आहे हा, काहीच्या काही कविता तुम्हाला ऐकल्यावरती लक्षात येईल. Rashi च्या माध्यमातनं आपण खूप नवनवीन प्रयोग करतो आहोत, तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. ऐका तर मग, एकदा मी आळीत गेलो. काहीच्या काही कविता, हां ऐका. मी एकदा आळीत गेलो, मी एकदा आळीत गेलो, चाळ घेऊन बाहेर आलो, चाळ घेऊन बाहेर आलो, तोंडात भरली सगळी चाळ, तोंडात भरली सगळी चाळ, मी तर मुलखाचा वाचाळ. कधी पायात बांधतो चाळ, कधी पायात बांधतो चाळ, उगीच नाचतो सोडून ताळ. वजन भारी उडते गाळण, वजन भारी उडते गाळण, पायांचीही होते चाळण. गाळणे घेऊन गाळतो घाम, गाळणे घेऊन गाळतो घाम, चाळणीतूनही चाळतो दाम, चाळीबाहेर दुकान माझे, विकतो तेथे हसणे ताजे. खुदकन हसूचे पैसे आठ, खुदकन हसूचे पैठे पैसे आठ, खो खो खोचे एकशे साठ. हसवण्याचा करतो धंदा, हसवण्याचा करतो धंदा, कोणी निंदा कोणी वंदा. कुणा कुणाला पडतो पेच, कुणा कुणाला पडतो पेच, ह्याला का नाही लागत ठेच. हा लेकाचा शहाणा की खुळा, हा लेकाचा शहाणा की खुळा, मग मी मारतो मलाच डोळा, मग मी मारतो मलाच डोळा. नमस्ते Rashi.